दिल्ली दूर नाहीये, एका जत्रेने देव म्हातारा होत नसतो. येणाऱ्या विधानसभेत पुन्हा यांना पावसाळी अधिवेशनात काय मुद्दा मांडायला पाहिजे हेही कळत नाही. अहो, मराठा आरक्षणाचा प्रश्न आज manoj jarange पाटलांनी पूर्ण 288 आमदारांना बोलवलं होतं. आता त्यांना भेटीला बोलवलं ती येत नाही. त्यांचा करेक्ट कार्यक्रम manoj jarange patil हे करणारच आहे. आपण उमेदवार द्यावे आणि यांना सगळ्यांना अद्दल घडवावी. जर राजकीय महत्वाकांक्षा असती तर त्यांनी उमेदवार दिले असते, पैसे देऊन निवडून आले असतील त्यांनी.
या अधिवेशन काळामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा कुठे चर्चेला जात नाही असं आम्हाला वाटतं. काय वाटतं तुम्हाला?
शोकांतिका आहे सर, जे मुद्दे उचलायला पाहिजे. आज तुम्ही जर आमदार बघितले, आताचे काही काही नवनिर्वाचित आमदार आहे, यांना पावसाळी अधिवेशनात काय मुद्दा मांडायला पाहिजे हेही कळत नाही. त्यांचे मुद्दे जर तुम्ही बघितले तर हसू येणार असे मुद्दे. अहो, मराठा आरक्षणाचा प्रश्न आज manoj jarange पाटलांनी पूर्ण 288 आमदारांना बोलवलं होतं आणि काय सांगितलं होतं की माझ्याशी येऊन चर्चा करा. मत इलेक्शनच्या अगोदर पाया पडायला हे आमदार येत होते, आता त्यांना भेटीला बोलवलं ते येत नाही. त्यांचा करेक्ट कार्यक्रम manoj jarange patil हे करणारच आहे. पण आमदारांना एवढाही अभ्यास नाही की कोणता मुद्दा कुठं मांडायला पाहिजे. या पावसाळी अधिवेशनात ज्यांनी ज्यांनी ही बाजू मांडली नाही त्यांचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही म्हणाले आता की करेक्ट कार्यक्रम पाटील करतील, पण जे जे आमदार समजा आले नाही असे बरेचसे आमदार हे रिपीट पुन्हा एकदा निवडून आलेले, त्यांना फार जास्त काही फरक पडला नाही असं त्यांच्या समर्थकांकडनं सांगितलं जातं. यावर काय सांगा?
नाही, आमची वेळोवेळी manoj jarange पाटलांना विनंती होती की या वेळेला आपण उमेदवार द्यावे आणि यांना सगळ्यांना अद्दल घडवावी. पण राजकीय भूमिका त्यांची पहिल्यापासून नाहीये. आज तुम्ही बघितलं जातं manoj jarange पाटलाला म्हणजे यांनी जाणून बुजून दिले नाही असं म्हणलं जातं. जर राजकीय महत्वाकांक्षा असती तर त्यांनी उमेदवार दिले असते. त्यांना पुन्हा समाजामध्ये वितुष्ट येऊ नये, विभागले जाऊ नये हा उद्देश डोळ्यासमोरून उमेदवार दिले नव्हते. या आमदारांनी त्याची कदर करायला पाहिजे. तुम्हाला कुठलेही कष्ट करायचं काम पडलं नाही आणि जनतेने म्हणजे या मराठा बांधवांनी तुम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे. तुम्ही अजूनही सुधरा, अजूनही 27 ऑगस्ट पर्यंत, 27 ऑगस्टच्या आतमध्ये manoj jarange patil यांना येऊन भेटा. त्यांची मागणी काय आहे ती एकदा समजून घ्या आणि ती सरकार दरबारी मांडा, ही हात जोडून त्या सर्वांना विनंती आहे.
तुम्ही म्हणता की आमदारांनी येऊन भेटलं पाहिजे, पण काही मंडळी असं म्हणतात की manoj jarange patil यांना भेटणारे फक्त राष्ट्रवादीचेच शरद पवार गटाचे आमदार का असतात?
मग आता सर 288 आमदारांना फोन केला, मग ते तरी चांगले बिचारे, ते तरी येऊन भेटते, त्यांना थोडीफार तरी लाज वाटते. हे बाकीचे तर सगळे गेंड्याच्या कातडीचे, एकतर ते पैसे देऊन निवडून आले असतील, त्यांनी मतदान विकत घेऊन निवडून आले असतील, किंवा त्यांचा आत्मविश्वास जास्त असेल की आपल्याला गरज नाहीये. येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये दिल्ली दूर नाहीये, एका जत्रेने देव म्हातारा होत नसतो. येणाऱ्या विधानसभेत पुन्हा दाखवू, आमच्या हातातून बाण गेलेला नाही अजून.